नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनपर व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. नेमकं आजच्या व्हिडिओचा विषय काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशी माहिती घेऊन आजचा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओचा प्रमुख टॉपिक आहे जागतिक टपाल दिन. नुकताच 9 ऑक्टोबर रोजी जागतिक टपाल दिन हा भारतामध्ये साजरा केला गेला. नेमकं टपाल दिन, टपालाची सुरुवात कधीपासून झाली, कोणत्या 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 महत्त्वाच्या घटना या टपाल दिन सुरुवात होण्याच्या पहिले घडून गेलेल्या आहेत, नेमकी स्पीड पोस्ट कधीपासून सुरुवात झाली, याच्या एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जागतिक टपाल दिन 9 ऑक्टोबर रोजी संपूर्ण भारतामध्ये साजरा करण्यात आला. 1296 रोजी अल्लाउद्दीन खिलजींच्या राजवटीत पत्रव्यवहारासाठी घोडा व पायी टपाल व्यवस्था सुरू करण्यात आलेली होती. 1764मध्ये इंग्रजांच्या अधिपत्याखालील ईस्ट इंडिया कंपनीने मुंबई, चेन्नई आणि कोलकाता इथं पोस्टल सेवा उपलब्ध केली. 1766 साली लॉर्ड क्लाईव्हने भारतात सर्वसामान्यांसाठी टपाल व्यवस्था सुरू केली. 1774 साली वॉरेन हेस्टिंगने कोलकात्यात पहिले पोस्ट ऑफिस स्थापन केले. 1837मध्ये पोस्ट ऑफिस कायद्याअंतर्गत ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिपत्याखाली टपाल सेवा सरकारी अधिपत्याखाली आणण्यात आली. 1850 साली भारतात पहिल्यांदाच पोस्ट ऑफिस कमिशन नेमण्यात आले. 1852 साली भारताच्या सिंध जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा पत्रांवर स्टॅम्प लावण्याची सुरुवात झाली. 1860 साली भारतात पहिले पोस्टल मॅन्युअल प्रकाशित करण्यात आले. 1873 साली नक्षीदार लिफाफे पहिल्यांदाच सर्वसामान्यांसाठी विक्रीसाठी ठेवण्यात आले. 1874 साली स्वित्झर्लंडमधील बर्न येथे युनिव्हर्सल पोस्टल युनियनची UPU स्थापना, याचे सदस्यत्व मिळवणारा भारत पहिला आशियाई देश ठरला. 1880 साली भारतात प्रथमच पोस्टकार्ड, रेल्वे मेल सेवा आणि मनी ऑर्डर प्रणाली सुरू करण्यात आली.
1882 साली पहिल्यांदा पोस्ट ऑफिस बचत बँकेची स्थापना झाली. 1884 साली पोस्ट ऑफिस विभागाकडून पहिले लाईफ इन्शुरन्स सुरू करण्यात आले. 1911 साली हेनरी पॉवेल या फ्रेंच पायलटद्वारे 18 फेब्रुवारी रोजी पहिली भारतीय हवाई टपाल वाहतूक सेवा सुरू करण्यात आली. 1931 साली भारतात पहिलं रंगीत टपाल तिकिटांची छापणी करण्यात आली. 1947 21 नोव्हेंबर रोजी भारतीय झेंडा असणाऱ्या पहिल्या स्वातंत्र्योत्तर तिकिटाची छापणी करण्यात आली. 1954 1 ऑक्टोबर रोजी भारत सरकारकडून टपाल सेवेच्या एका विभागाची स्थापना करण्यात आली. 1959 P&T विभागाकडून अहर्निश सेवामहे म्हणजेच आम्ही दिवसरात्र सेवेत हे ब्रीदवाक्य स्वीकारण्यात आले. 1969 साली टोकियोमध्ये भरलेल्या UPUमध्ये 9 ऑक्टोबर हा दिवस जागतिक टपाल दिन म्हणून घोषित करण्यात आला. 1972 भारतात पिनकोडची सुरुवात झाली. यानंतर प्रत्येक गावात आणि शहरात पोस्ट ऑफिस सुरू करण्यात आले. 1986 भारतीय टपाल सेवेत पहिल्यांदाच स्पीड पोस्ट प्रणालीची सुरुवात करण्यात आली. 1994 भारतीय डाक विभागाकडून एक्सेल पार्सल व्हीसॅट मनी ऑर्डरची सेवा सुरू करण्यात आली. 2006 भारतीय डाक विभागात 25 जून रोजी ई पेमेंट सेवा सुरू करण्यात आली. आणि 2009 1,55,015 पोस्ट ऑफिसेस भारत जगातील सर्वात मोठी डाक व्यवस्था असणारा देश बनला. अशा रीतीने आज आपण भारतीय टपाल सेवा सुरू कधी झाली, त्यातील महत्त्वाचे टप्पे हे अधोरेखित करून मनी ऑर्डर तसेच ई पेमेंट बँक तसेच ऑफिस बचत बँकेची स्थापना कधी झाली, असे एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे अर्थातच भारतीय टपाल सेवेचा दिन 9 ऑक्टोबर रोजी सुरुवात झाला, पण त्याआधी भारतामध्ये टपाल व्यवस्था कधी आली आणि ती कोणी आणली याची एक ना अनेक माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून सर्वांना दिलेली आहे. म्हणजेच टपाल व्यवस्था सुरू झाल्यापासून भारताची आता सध्या तर टपाल व्यवस्थेमध्ये अवस्था काय आहे, म्हणजेच टपाल दिन कधी सुरू झाला, ई पेमेंट सेवा प्रणाली कधी सुरू झाली, मनी ऑर्डरची सेवा कधी सुरू झाली, स्पीड पोस्टची कधी सुरुवात झाली, असे एक ना अनेक विभाग आपण आज जागतिक टपाल दिनाच्या निमित्ताने टपाल सेवेची पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. अत्यंत महत्त्वाचा, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ होता. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर पाहायला मिळतील. धन्यवाद. जय हिंद.